सध्या मीडियामध्ये पृथ्वीवर लघुग्रह आढळून पृथ्वी नष्ट होणार अशा प्रकारचे व्हिडिओ व बातम्या मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असताना दिसत आहे. अशा बातम्यांमुळे अनेक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण सुद्धा निर्माण झाले आहे. एपोफिस नावाचा मोठा लघुग्रह हा 2029 मध्ये पृथ्वीवर आढळून पृथ्वी नष्ट होणार आहे असे म्हटले आहे. खरंच असे होईल का असा प्रश्न प्रत्येकाच्या मनात आहे. मात्र असे होण्याआधी देशातील सर्व शास्त्रज्ञ शोध घेऊन असं न होऊ देण्यासाठी सर्वोपरी प्रयत्न करणार. त्यामुळे अशा व्हायरल होत असलेल्या बातम्या खोट्या आहेत, कोणी विश्वास करू नये. यावर amravati येथील मराठी विज्ञान परिषद अध्यक्ष प्रविण_गुल्हाने यांनी विस्तृत माहिती स्पष्ट केली आहे.
सध्या मीडियामध्ये पृथ्वीवर एपोफिस नावाचा एक लघुग्रह आदळून पृथ्वी नष्ट होणार अशा प्रकारचे व्हिडिओ मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहेत, तर बातम्यासुद्धा अशा प्रकारच्या छापून येत आहेत, ज्यामध्ये एपोफिस नावाचा एक लघुग्रह, मोठ्या आकाराचा लघुग्रह साधारणतः 2029 मध्ये आपल्या पृथ्वीला धडक देईल आणि त्यामध्ये आपली पृथ्वी पूर्णपणे नष्ट होईल असं म्हटलं जात आहे. हा त्याच्या मनात आहे की खरंच असं काय होईल का, अशा प्रकारची भीतीसुद्धा प्रत्येकाच्या मनामध्ये आहे. तर नेमकं आज आपण हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूया. विश्वाचं गूढ पूर्णपणे उकलण्यास आधुनिक विज्ञानाला अद्याप यश जरी आलेलं नसलं तरी खगोलशास्त्रामध्ये झालेल्या प्रगतीमुळे आता आपण नवीन प्रकारचे होणाऱ्या घटनांचे अंदाज मात्र नक्कीच लावू शकतो आहे. एपोफिस हा लघुग्रह तीन शास्त्रज्ञांनी शोधून काढला 19 जून 2004 मध्ये. अमेरिकेतील किटपिक वेधशाळेमधून याला शोधलं गेलं आणि हा जो लघुग्रह आहे हा साधारणतः 1230 फूट रुंद आहे, म्हणजे प्रचंड मोठ्या आकाराचा आहे. सुरुवातीपासूनच सगळे शास्त्रज्ञ यावर नजर ठेवून होते, कारण हा लघुग्रह भविष्यामध्ये पृथ्वीवर येऊन आदळण्याची संकेत त्यातून त्यांना दिसत होते. साधारणतः चैत्र कृष्ण अमावस्या शुक्रवार दिनांक 13 एप्रिल 2029 रोजी अशा प्रकारचा दिवस हा धोक्याचा दिवस असू शकतो अशाबद्दल शास्त्रज्ञांचं मत होतं, कारण हा लघुग्रह या दिवशी पृथ्वीवर येऊन आदळण्याची शक्यता होती. पण शास्त्रज्ञांनी जेव्हा याचा सखोल अभ्यास केला, त्याच्या मार्गाचा अभ्यास केला, त्याच्याबद्दलचे मॅथमॅटिकल जे कॅल्क्युलेशन्स आहेत ते केले, ते केल्यावर असं लक्षात आलं की हा अतिशय पृथ्वीच्या वर अटॅक करणार नाही, परंतु पृथ्वीच्या जवळून जाणार आहे. साधारणतः 31,000 किलोमीटर एवढ्या अंतरावरून तो आपल्या या पृथ्वीच्या जवळून जाणार आहे.
साधारणतः एवढ्या दुरून जर जाणार एखादा उल्कापिंड असेल तर तो पृथ्वीवरच्या काही भागावरून आपल्याला स्पष्टपणे साध्या डोळ्यांनी पाहता येईल. त्यामुळे आपण आणि आपले शास्त्रज्ञ त्याच्यावर नजर ठेवून आहेत. भविष्यामध्ये अशा प्रकारचे लघुग्रह किंवा धूमकेतू पृथ्वीवर अटॅक करत असतील तर त्या अटॅकला पृथ्वीला वाचवण्यासाठी आपल्याला काय प्रयत्न करता येईल यासाठी सुद्धा ते अभ्यास करत आहेत. भविष्यात एखादा मोठा लघुग्रह पृथ्वीवर आदळण्याची शक्यता निर्माण झाली तर अगोदर एखादे यान त्याच्या दिशेने पाठवून त्यावर अटॅक करून किंवा लेझर बीम सोडून त्याला नष्ट करण्याचा किंवा त्याचा मार्ग वळवण्याचा प्रयत्न भविष्यामध्ये आपले शास्त्रज्ञ नक्कीच करतील आणि आपल्या पृथ्वीला सुरक्षित ठेवतील याबद्दल तीळ मात्र शंका नाही. सगळ्यांना माहीत असेल, 52,000 वर्षापूर्वी 60 मीटर आकाराचा मोठा एक 20 लाख टनाचा लघुग्रह पृथ्वीवर आपल्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये जे लोणार सरोवर आहे त्या ठिकाणी येऊन पडला होता आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये विध्वंस झाला होता. तर अशा प्रकारचे विध्वंस भविष्यात होऊ नये यासाठी आपले शास्त्रज्ञ नियमित काम करत आहेत. त्यामुळे कसल्या प्रकारची भीती न बाळगता या खगोलीय घटनांचा आनंद घ्यावा. धन्यवाद.